तर सर्वात आधी आपण नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी इथे एक वाटी नाचणी घेते, त्यामध्ये पाणी घेऊयात. नाचणी स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. हे बघा किती मळकट पाणी निघालंय. ही नाचणी पॉलिश केलेली नाहीये. तुम्हाला जी नाचणी अवेलेबल असेल ती नाचणी तुम्ही घेऊ शकता. नाचणी पॉलिश केलेली नाहीये म्हणून एवढं मळकट पाणी निघालंय. तर आपण आता हे साधारण तीन ते चार वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण ही नाचणी तीन ते चार वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यामधलं पाणी सगळं गाळून घेतलंय. आता हे एका स्वच्छ कापडावर पसरवून सुकवून घेऊयात. पातळ पसरवली की दोन तासात फॅन खाली चांगली सुकते. जर तुम्ही जास्त प्रमाणात नाचणी सत्व करून ठेवणार असाल तर मोठ्या कापडावर पातळ पसरवायची, म्हणजे लवकर सुकते. तर हे बघा, फक्त दोन तासात नाचणी फॅन खाली चांगली सुकवून घेतली आहे. अजिबात ओली नाहीये की दमट सुद्धा नाहीये, चांगली खळखळीत सुकले. आता आपण हे भाजायला घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये सुकवलेली नाचणी घेऊयात. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची आणि नाचणी भाजून घ्यायची. आपल्याला नाचणी जास्त भाजायची नाहीये, फक्त कडकडीत गरम करून घ्यायची आहे, जास्त काळपट करायची नाहीये. आपण साठवून ठेवणार आहोत म्हणून पूर्णपणे कोरडी ठेवण्यासाठी तव्यावर चांगली गरम करून घ्यायची, म्हणजे नाचणी सत्व खराब होत नाही. तर साधारण पाच मिनिटे झाली आहे, आपण हाताने चेक करूयात. हाताला चटका लागतोय म्हणजे नाचणी चांगली कडकडीत गरम झाली आहे. आता ही पॅनमधून काढून घेऊयात. नाचणी सत्व अजून पौष्टिक बनवण्यासाठी ह्यामध्ये थोडे ड्रायफ्रुट्स ॲड करूयात. मी इथे सहा काजू घेतलेत, सहा बदाम घेतलेत आणि चार खारीक घेतलेत. त्यामधल्या बिया काढून दोन दोन तुकडे करून घेतले. हे सुद्धा आपल्याला तव्यावर चांगले भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स वापरणं आवश्यक नाहीये, पण त्यामुळे नाचणी सत्वाची टेस्ट वाढते आणि अजून पौष्टिक सुद्धा बनतं. मी नाचणी एक वाटी घेतली आहे म्हणून थोडेच ड्रायफ्रुट्स घेतलेत. तुम्ही जास्त प्रमाणात नाचणी घेतली असेल तर ड्रायफ्रुट्स सुद्धा अजून घेऊ शकता. आता साधारण पाच मिनिटे मंद आचेवरती ड्रायफ्रुट्स भाजून घेतलेत. त्यांना हलके डाग पडायला लागलेत. आता काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. नाचणी आणि ड्रायफ्रुट्स थंड करून घेतलेत. आपण हे दोन्ही मिक्सरच्या भांड्यात घेऊन पावडर बनवणार आहोत, पण दोन्ही एकत्र वाटायचे नाहीयेत, कारण ड्रायफ्रुट्स आकाराने मोठे आणि नाचणी आकाराने लहान असल्यामुळे नाचणीची चांगली पावडर होणार नाही. म्हणून आपण दोन्ही वेगवेगळ्या मिक्सरला लावून घेऊयात. सगळ्यात आधी नाचणीची पावडर बनवून घेऊयात.
नाचणी मिक्सरला लावून अशी बारीक पावडर बनवून घेतली आहे. आता ही एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. पुन्हा मिक्सरच्या भांड्यात ड्रायफ्रुट्स घेऊन त्यांची सुद्धा पावडर करून घेऊयात. हे बघा, ड्रायफ्रूटची सुद्धा पावडर बनवून घेतली आहे. आता ही सुद्धा नाचणीमध्ये ॲड करूयात. आता नाचणीचं पीठ आणि ड्रायफ्रूटची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. हे नाचणीचं सत्व शिजवायचं कसं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि ही नाचणीची आणि ड्रायफ्रूटची पावडर आपण हवाबंद डब्यामध्ये पंधरा दिवस आरामात साठवून ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये स्टोअर करणार असाल तर एक महिना ही पावडर चांगली टिकते. मी ही एक वाटी नाचणीची पावडर बनवून घेतली आहे. ती आठ ते नऊ चमचे आहे. एका माणसासाठी दररोज एक चमचा याप्रमाणे आठ ते नऊ दिवस हे प्रमाण योग्य आहे. जर तुम्हाला भरपूर प्रमाणात करायची असेल तर दोन माणसांसाठी दोन वाट्या किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाण नाचणीचं आणि ड्रायफ्रूटचं वाढवू शकता. मी ही पावडर तुम्हाला मोजून दाखवते. एक चमचा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि हा नववा चमचा जो भांड्यामध्ये शिल्लक आहे. आता हे शिजवायचं कसं ते बघूयात. आपण हा एक ग्लास भरून नाचणीचं सत्व बनवणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यात पाणी घेऊयात. त्याच सेम ग्लासने पाऊण ग्लास एवढं पाणी पातेल्यात घेऊयात. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची. पाणी घेतल्यावर लगेच आपल्याला ह्यामध्ये पावडर घ्यायची आहे. एक चमचा पूर्ण भरून नाचणीचं सत्व घेऊयात. पाणी जास्त गरम असतानाही, नाहीतर काय होतं की नाचणीची पावडर टाकल्यावर त्याचे लगेच गट्टे होतात, म्हणून पाणी टाकल्यावर लगेच पावडर टाकायची आणि ते ढवळत राहायचं, नाहीतर जसं पाणी गरम होऊ लागतं तसं ते घट्ट बनतं. तर हे बघा, साधारण दोन मिनिटातच हे शिजलंय आणि घट्ट सुद्धा झालंय. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्ट सुद्धा नाहीये आणि जास्त पातळ सुद्धा नाहीये. गॅसची फ्लेम बंद करायची. गॅस बंद करून झाल्यावर ह्यामध्ये एक चमचा गूळ ॲड करायचा. मी इथे सेंद्रिय गुळाची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे गुळाचा खडा असेल तर तो बारीक करून घेऊ शकता. जेवढी पावडर घेतली आहे तेवढा गूळ घ्यायचा. गूळ मिक्स केल्यावर मिश्रण गरम असल्यामुळे लगेच विरघळलाय आणि गूळ विरघळल्यानंतरच ह्यामध्ये पाव ग्लास एवढं दूध ॲड करायचं. म्हणजे पाऊण ग्लास पाणी आणि पाव ग्लास दूध ह्यामध्ये आपलं प्रोटीन पूर्णपणे एक ग्लास एवढं भरतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे नाचणीचं पीठ शिजल्यावर गॅस लगेच बंद करायचा आणि बाकीचे साहित्य त्यामध्ये ॲड करायचं. आता दूध थंड किंवा रूम टेम्परेचरचं असल्यामुळे हे आता जास्त गरम नाहीये. आपण हे सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊयात.
हे बघा, आपलं शंभर वर्ष जुनं प्रोटीन तयार. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपण पावडर स्वरूपात महिनाभर साठवून ठेवू शकतो. बरोबर एक ग्लास भरलाय. आपलं मोजमाप अगदी बरोबर झालंय. तुम्ही हे नाचणीचं सत्व सहा महिन्यांच्या बाळापासून वयोवृद्ध माणसांना सुद्धा देऊ शकता. डायबेटीस पेशंटना सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. तसेच आपल्या सकाळच्या आहारात सुद्धा ह्याचा समावेश करू शकता. तर सर्वात आधी आपण मिक्सिंग जारमध्ये अर्धी वाटी बदाम घेऊयात, अर्धी वाटी काजू घेऊया. हाडं मजबूत राहण्यासाठी अर्धी वाटी डिंक घ्यायचा आहे. आता ह्यांची छान पावडर बनवून घ्यायची. तर हे बघा, ह्यांची छान अशी पावडर बनवून घेतली आहे. अगदी पीठ झालं नाही तरी चालेल, पण थोडं बारीक झालं पाहिजे. आता खोलगट पॅनमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपलं नेहमीचं जे चपातीचं पीठ असतं तेच घेतलंय. त्याच सेम वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. आता पीठ तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शक्यतो फास्ट गॅसवरती भाजायचं नाहीये. जेवढं आपण मंद आचेवरती भाजू तेवढी सुकडीला चव खूप छान येईल. तर हे बघा, गव्हाच्या पिठाला छान बदामी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूटची जी पावडर तयार केली आहे ती घ्यायची आहे. अर्धा ते पाऊण वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी नारळाची रेडीमेड पावडर मिळते, जिला आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणतो, ती सुद्धा घेऊ शकता. पण रेडीमेड नारळाच्या पावडरपेक्षा घरचं किसलेलं सुकं खोबरं शरीराला भरपूर चांगले गुणधर्म देतं. आता ही पावडर आणि हे सुकं खोबरं सुद्धा साधारण दोन ते तीन मिनिटे गव्हाच्या पिठासोबत छान भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स आणि सुकं खोबरं भाजून झाल्यावर ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घेऊया. वेलची पावडर सुद्धा ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडर मिक्स केल्यावर गॅस बंद करायचा आणि हे प्लॅटफॉर्मवरती घ्यायचं. गॅसवरून बाजूला केल्यावर हे मिश्रण हळूहळू घट्ट होत जातं. ह्यामध्ये लगेच एक वाटी गूळ ॲड करायचा. गूळ इथे मी किसून घेतलाय. तुम्ही सेंद्रिय गुळाची पावडर मिळते ती सुद्धा घेऊ शकता. गूळ ह्यामध्ये छान एकजीव करायचा. हे मिश्रण जसं जसं थंड होऊ लागतं तस तसं हे घट्ट होत जातं.
गूळ मिक्स केल्यावर हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून सेट करून घ्यायचं आहे. प्लेटला मी आधीच तूप लावून घेतलंय, त्यामुळे वड्या पाडल्यावरती लगेच प्लेटपासून सेपरेट होतील. आता चमच्याने हे वरून छान प्लेन करून घेऊया किंवा वाटीच्या तळाने सुद्धा ह्या पद्धतीने प्लेन करून घेऊ शकता. आता हे अर्धा तास थंड करायला ठेवूया. तर हे बघा, आपण हे अर्धा तास थंड करून घेतलंय. आता याच्या वड्या पाडूयात. ह्या पौष्टिक सुकडीच्या वड्या तुम्ही रोज मुलांना डब्यामध्ये एक एक देऊ शकता किंवा सकाळी एक ग्लास दुधासोबत देऊ शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. वड्या पाडून झाल्यात, एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा, खूप छान खुसखुशीत झाली आहे. मुलांना डब्यामध्ये गोड चॉकलेट किंवा केक देण्यापेक्षा असे पौष्टिक पदार्थ नक्की देऊ शकता. तर सर्वात आधी आपण एका परातीमध्ये चार वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. सगळं साहित्य आपण ह्या एकाच वाटीने घेणार आहोत. इथे आपण नाचणी स्वच्छ धुवून सुकवून त्याचं पीठ बनवून घेतलंय. रेडीमेड नाचणीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता ह्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण कोणत्याही भाकरीसाठी पीठ भिजवतो सेम तसंच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त पीठ जास्त मळून घ्यायची गरज नाहीये. पीठ भिजवून फक्त गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, पीठ आपण भिजवून घेतलंय. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात आणि हे गोळे आपल्याला हातावरती थापून छोट्या छोट्या भाकऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. हाताला थोडं तूप सुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहणार नाही. हे बघा, ह्या पद्धतीने छोट्या छोट्या भाकऱ्या बनवून घेऊयात. जेवढी भाकरीची जाडी असते त्या जाडीच्या छोट्या छोट्या भाकरी थापून घ्यायच्या. इथे आपल्याला मोठ्या भाकरी किंवा चपाती लाटायच्या नाहीयेत. अगदी कोणीही बनवेल एवढी सोपी पद्धत आहे. आता आपण काही गोळे थापून घेतलेत. आता ते भाजून घेऊयात. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घेऊयात. थोडं पॅनला पसरवून घेऊयात. आता ह्यामध्ये हे छोट्या छोट्या भाकऱ्या ठेवूयात. जेवढ्या पॅनमध्ये बसतील तेवढ्याच घेऊयात.
आता ह्यावर तुपाचे काही थेंब टाकायचे आणि या भाकऱ्या आपल्याला दोन्ही साईडने चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरतीच भाजायचं आहे, हाय फ्लेमवरती भाजायच्या नाहीयेत, कारण त्या आतपर्यंत चांगल्या भाजल्या जाणार नाहीत. म्हणून मध्यम आचेवरती परतून परतून चांगल्या भाजून घेऊया. तर हे बघा, आता या छान भाजल्या गेल्यात, हलके काळे डाग पडायला लागलेत. आता हे काढून घेऊयात आणि शिल्लक पिठाच्या भाकऱ्या सुद्धा अशाच तुपात भाजून घेऊया. तर हे बघा, आपण इथे सगळ्या पिठाच्या अशा छोट्या छोट्या भाकऱ्या तुपात भाजून घेतल्यात. प्रत्येक भाकरी अशी छान कडक भाजली गेली आहे. आता यांचे तुकडे करून घेऊयात. जेवढे मिक्सरला बारीक होतील तेवढे लहान लहान तुकडे करायचे, पण हे लगेच मिक्सरला लावायचे नाहीयेत, कारण अजून हे थोडे गरम आहेत. जेव्हा पूर्णपणे थंड होतील तेव्हा हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचे. तर आपण हे तुकडे फॅन खाली थंड करून घेतलेत. थोडे थोडे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊयात. हे बघा, आपण हे भाकरीचे तुकडे मस्त असे मिक्सरला बारीक करून घेतलेत. ह्या पद्धतीत त्यांची छान पावडर तयार झाली आहे. आता शिल्लक तुकड्यांची सुद्धा अशीच पावडर बनवून घेऊयात. आता पुन्हा पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि यामध्ये पाव वाटी बदामाचे काप घेऊयात, पाव वाटी काजूचे तुकडे घेऊयात आणि पाव वाटी भोपळ्याच्या बिया घ्यायच्या आहेत. आता हे आपल्याला तुपामध्ये हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही सुकं खोबरं, खारीक, मनुके, अक्रोड असे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स सुद्धा घेऊ शकता. आता या ड्रायफ्रूट्सना हलके डाग पडायला लागलेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यावर आपल्याला मोठी अशी पसरट कढई घ्यायची आहे. ह्यामध्ये चार चमचे तूप घेऊयात. ह्या तुपामध्ये आपल्याला लाडूंसाठी गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आपण चार वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं. चार वाटी नाचणीच्या पिठासाठी आपल्याला पावणे तीन वाटी गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण दोन वाटी आणि पाऊण वाटी एवढा गूळ घेऊयात. इथे मी साधा गूळ बारीक करून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता गूळ आपण छान विरघळवून घेऊयात. आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण चार ते पाच मिनिटातच पूर्ण गूळ विरघळलाय. गुळाचे अजिबात लहान खडे सुद्धा राहिले नाहीयेत. छान गूळ विरघळला गेलाय. आता यामध्ये नाचणीच्या भाकऱ्यांची पावडर बनवून घेतली आहे, ती ॲड करूयात.
आणि त्याचसोबत भाजून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घेऊयात. लाडूंना छान स्वाद येण्यासाठी एक चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. थोडंसं जायफळसुद्धा किसून घेऊ शकता. आता हे सगळं गुळाच्या मिश्रणामध्ये एकजीव करूयात. सगळं व्यवस्थित एकजीव करूयात म्हणजे सगळीकडे गूळ एकसारखा मिसळला जाईल. आपल्याला हे मिश्रण फक्त एकजीव होईपर्यंतच गॅसवरती ठेवायचं आहे, हे शिजवायचं नाहीये. त्यामुळे आता हे छान एकजीव झालंय. आता हे गॅस बंद करूयात आणि थंड करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आता आपलं मिश्रण कोमट झालंय. आपण हाताने लाडू वळून चांगला आकार देऊ शकतो एवढं थंड झालंय. आता याचे लाडू वळून घेऊयात. हे खूप जास्त कोरडं नाहीये, त्यामुळे ह्याचे लाडू अगदी फटाफट वळले जातात. तर हा बघा, आपला पहिला दाणेदार मऊसूत नाचणीचा लाडू तयार आहे. सगळे लाडू आपण असेच वळून घेऊयात. हे लाडू जसे आपण गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू बनवतो तसेच सेम बनवलेत. फक्त गव्हाचं पीठ तुपामध्ये तळलं जातं, पण इथे आपण कमी तुपाचा वापर करून नाचणीच्या छोट्या छोट्या भाकऱ्या दोन्ही साईडला भाजून घेतल्यात आणि लाडू बनवलेत. आपण इथे सगळे लाडू बनवून घेतलेत. खूप छान लाडू तयार झालेत. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. हे बघा, खूप छान लाडू तयार झालेत. हे तुम्ही मुलांना रोज डब्यामध्ये एक एक देऊ शकता किंवा घरी सुद्धा अदल्यामधल्या वेळेत मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा हा एक एक लाडू देऊ शकता. तर सर्वात आधी आपण एक वाटी नाचणी घेऊयात. नाचणी तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहजरित्या उपलब्ध आहे. नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी नाचणीमध्ये पाणी घेऊन नाचणी स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण ही नाचणी दोन ते तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि गाळणीमध्ये घेऊन पाणी सुद्धा गाळून घेतलंय. आता आपण हे स्वच्छ कापडावरती पसरवून सुकवून घेऊयात. स्वच्छ कापडावरती घेऊन अशी मोकळी मोकळी पसरवायची, म्हणजे दोन तासात फॅन खाली चांगली सुकते. अधूनमधून परतायची म्हणजे सुकायला वेळ लागत नाही किंवा रात्रभर सुकवून घेऊ शकता. तर ही बघा, आपण ही फॅन खाली चांगले दोन तास सुकवून घेतली आहे. आता ही मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आपल्याला याची चांगली पावडर बनवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता.
हे बघा, आपण नाचणी मिक्सरच्या भांड्यात मस्त बारीक करून घेतली आहे. छान पावडर तयार झाली आहे. आता आपण गूळ शिजवून घेऊयात. त्यासाठी असं भांडं मी गॅसवरती ठेवलंय. त्यामध्ये एक वाटी गूळ घेऊयात आणि त्याच सेम वाटीने एक वाटी पाणी घेऊयात. आपण सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घेतोय. तर आपल्याला हा गूळ छान विरघळवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण हा गूळ विरघळवून घेऊयात. तर हे बघा, गूळ छान विरघळलाय आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण अजून आपल्याला हे पाणी मीडियम गॅसवरती पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचं पाणी थोडं दाटसर बनेल. आपल्याला ह्याचा एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला गुळाचं पाणी दाटसर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून आपण पाच मिनिटे हे शिजवून घेतलंय. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. त्यामध्ये एक चमचा तूप घेऊयात. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये दोन चमचे रवा घेऊयात आणि अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. रवा आणि नाचणीचं पीठ आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आपण हे पीठ डायरेक्ट शिजवलं तर कच्चं लागेल, म्हणून शिरा बनवण्यासाठी जसा आपण रवा भाजून घेतो तसंच आपल्याला नाचणीचं पीठ सुद्धा छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर आपण रवा आणि नाचणीचं पीठ मंद आचेवरती चार ते पाच मिनिटे भाजून घेतलंय. हलका रंग चेंज झालाय. आता ह्यामध्ये एक चमचा दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर ऑप्शनल आहे, नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. दूध पावडर पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. दूध पावडर मिक्स केल्यावर ह्यामध्ये बनवलेलं गुळाचं पाणी ॲड करूयात. आपल्याला हे नाचणीचं पीठ गुळाच्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट होत जाईल, पण आपल्याला हे चमच्याने फिरवत राहायचं आहे, नाहीतर हे पॅनला चिकटू शकतं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि अर्धा चमचा तूप ॲड करूयात. तूप आणि वेलची पावडर मिश्रणामध्ये छान मिसळून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे वाफवून घेऊयात. तर हे बघा, आपण यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं छान वाफवून घेतलंय. मिश्रण घट्ट सुद्धा झालंय, पण अजून आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून दोन मिनिटे आपण ढवळून घट्ट केलंय. पॅनपासून सहज वेगळं होतंय आणि हे चमच्याने असं फोल्ड सुद्धा होतंय. आता गॅस बंद करूयात. इथे मी असं भांडं घेतलंय आणि त्याला तूप सुद्धा लावून घेतलंय. प्लेटचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता यामध्ये काजू बारीक कापून घेतले ते घेऊयात.
ह्या पद्धतीने तळाला पसरवून घ्यायचे म्हणजे वडीवरती काजूचे काप छान दिसतात. आता ह्यामध्ये नाचणीचं मिश्रण घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. नाचणीच्या मिश्रणाला असं वरून सेट करून घेऊयात. नाचणीचं मिश्रण आपण सेट करून घेतलंय. आता आपण हे थंड करून घेऊयात किंवा फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही हे थंड करून घेऊ शकता. तर हे बघा, आपण हे थंड करून घेतलंय, छान सेट झालंय. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याचे पीसेस करून घेऊयात. नाचणी मुलांसाठी बहुगुणी आहे. जर भाकरी बनवून देणं पॉसिबल नसेल किंवा मुलं खात नसतील तर अशा पद्धतीने पौष्टिक वड्या बनवून देऊ शकता. खूप छान लागतात टेस्टला. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपीबद्दलचा तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.